तर गणपतीचं आमंत्रण देण्यासाठी राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली असेल असा टोला संजय राऊतांनी लगावला. त्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी पलटवार केला.
मुख्यमंत्र्यांना जर विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला.
मला याच्यामध्ये राजकीय गंध येत नाही, राजकीय काही वाटत नाही. विधानसभेच्या वेळेस त्यांची भूमिका वेगळी होती, महानगरपालिकेत ते वेगळी भूमिका घेऊ शकतात किंवा घेतील, मला माहिती नाही का त्यांची भूमिका काय राहील. पण माझं एवढंच म्हणणं आहे की मुंबईच्या विकासाकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता उद्धवजी असतील, राजसाहेब असतील, हे जेवढं आहे तेवढे जर मुख्यमंत्र्याला भेटले आणि मुख्यमंत्र्याशी प्रगल्भ चर्चा केली तर महाराष्ट्राच्या विकासात भर पडणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्याला कोणीही भेटू शकतं, त्यावर काही मला वाटतं फार काही राजकीय याच्यामध्ये विचार करू नका.